संत तुकाराम अभंगातून धर्मरक्षणाचा संदेश. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अभंगातून सज्जन रक्षणाचा गाढ अर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सवात कीर्तनानंतर महाप्रसादाचा लाभ. बेंबळी येथील जुने विठ्ठल मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त ह.भ.प. हरिभाऊ शिंदे महादेवाडीकर यांनी कीर्तन सेवा केली. यावेळी संत तुकाराम महाराजांचा घेऊन या चक्रगदा हा अभंग घेतला गेला. या अभंगातून भक्तरक्षण व दुष्टांचा संहार हा भगवान विष्णूंचा ध्यास असल्याचा संदेश देण्यात आला. घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो या ओळींमधून देवाचे धर्मरक्षणाचे कार्य स्पष्ट झाले. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी या ध्रुपदातून सज्जनांचे रक्षण तर दुष्टांचा संहार हेच भगवानाचे काम असल्याचे अधोरेखित झाले. अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत यातून निराकार परब्रह्म साकार होतो हे सांगण्यात आले. तुका म्हणे पुरवी इच्छा यातून भक्तांच्या सर्व इच्छा भगवान पूर्ण करतो असा भाव पुढे आला. कीर्तनानंतर शनिवारी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. कीर्तनावेळी टाळकरी म्हणून नितीन डोणे, बंडूनाना गोसावी, लिंबू माळी, सोमनाथ सुरवसे, आप्पासाहेब लोकरे, बाबासाहेब शिंदे, नानासाहेब जाधव, बाबासाहेब तेलचे, शिवलक्कर चोपदार, बापू पाटील, गणेश मोठे, उत्तम आगाशे, शंकर मरगणे, पांडुरंग व्हणसनाळे, संतोष माळी, कैलास बागमारे, सुनील वेदपाठक, वैजनाथ जाधव, श्रीधर गावडे, मदन पाटील, गोपाळ महाराज कुलकर्णी, फुलचंद शिंदे यांसह सर्व गावकरी मंडळींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
ताजनहार मेरे तू ही के भैया, तुमसे बड़ा कहाँ कौन नहीं। कृष्ण कृष्ण मेरे।